सगळी कामं लोकांपर्यंत पोहोचत नाही. खऱ्या अर्थाने तुमच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आम्ही तर प्रत्येकाला किती लोकांना सांगू शकतो, कारण भेटलो तेव्हाच लोकांना सांगू शकतो. आपल्या सोशल मीडियातून आम्ही लोकांना अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करतो, पण खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ह्या सर्व गोष्टी पोहोचल्या पाहिजे आणि लोकांच्या ह्या गोष्टी मनात आल्या पाहिजे की नाही गावामध्ये अशी एवढं कामं मंजूर आहे, अशा पद्धतीची चर्चा सध्या चालू आहे. एकंदरीत आपण सर्वजण पाहताय की सगळीकडे निवडणुकीचं लोकसभेनंतर जी सुरुवात झालेली विधानसभाच येणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सर्वच पक्षांमध्ये इच्छुक आहेत, सर्वच पक्षांमध्ये प्रत्येकाला वाटत असतं की मी आमदार झालो पाहिजे, मी खासदार झालो पाहिजे.
प्रमोद खाली घे थोडा.
त्याप्रमाणे इतरही पक्षात आहे आणि आमच्याही पक्षात आहे, त्याच्यात काय चुकीचं असं मला वाटत नाही. आणि राहिला गणेशोत्सव, तुम्ही जो प्रश्न विचारला तर गणेशोत्सव आम्ही दरवर्षीच फिरतो. आम्ही गेली बत्तीस वर्ष शिवसैनिक म्हणून या कल्याण शहरामध्ये काम करतोय आणि जशी जशी पदाची आमची व्याप्ती वाढत गेली त्याप्रमाणे आमंत्रणांची पण आमची संख्या वाढत गेलेली आहे आणि दरवर्षी ती संख्या वाढतच जाते.
ए, खाली घे थोडा.
त्याचप्रमाणे ह्या वेळेलाही शहर प्रमुख म्हणून टिटवाळ्यापासून तर पूर्ण शेवटचं टोक जे आपलं दुर्गाडी इकडे पत्रीपुलापर्यंत आणि त्याच्या पलीकडे पण जे काही मित्रपरिवार आहेत, जी ओळखीची मंडळी आहे, ती सगळे आमंत्रण देत असतात.
आणि पुढे गेला.
त्याप्रमाणे दररोज पहिल्या दिवसापासून मी निघतो आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक गणपतीला घरगुती असतील, मंडळाचे गणपती असतील, त्याप्रमाणे आम्ही जण सगळीकडे दर्शनाला जात असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद गणपती बाप्पाचा मिळत असतो. एवढंच या समय मी सांगेन.
कल्याण पश्चिम मतदारसंघात तुमच्याही नावाची चर्चा आहे राजकीय वर्तुळात, तुम्ही इच्छुक आहात.
आज एक
आता हा प्रश्न बऱ्याच वेळा झाला आहे. खरं तर <clears throat> इच्छुक प्रत्येक पक्षामध्ये आहेत, मीही आहे, त्यात काय लपवायचं काय कारण नाही आहे. आणि पक्षाकडे मी सांगितलेलं मी इच्छुक आहे आणि मी पण बत्तीस वर्ष शिवसेनेत काम करतोय आणि एक निष्ठेने काम करतोय. त्याच्यामुळे पक्ष शेवटी निर्णय घेत असतो. पक्षाला जेव्हा वाटत असतं की उमेदवार कोण असावा तेव्हा पक्ष निर्णय घेत असतो. त्याच्यामुळे आम्ही इच्छुक असणं हे काही गैर नाही ना.
साहेब, आज एक असा सर्वे झाला आहे, त्या सर्वेमध्ये असं म्हटलं की महायुतीच्या जागा कमी होत आहेत. एक शिवसेनेचे सत्ताधारी पक्षाचे शहर प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय?
मी तर हे मानेल की आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांचा जर तुम्ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कामाचा जर झंझावात पाहिला तर ते सगळे सर्वे फेल ठरतील, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कारण की आमचा पूर्ण विश्वास आहे, गेली वीस वर्ष मी शिंदे साहेबांसोबत काम करतो आहे की ती कामाची जी पद्धत आहे किंवा साहेब कमी बोलून काम जास्त करतात, तर ते तुम्हाला येत्या काळात निवडणुकीमध्ये कळेलच की शिवसेना आणि भाजपा आणि राष्ट्रवादी युती ही सत्तेमध्ये बसणार आहे शंभर टक्के.
युतीची अ, जे आहे नुकताच सिद्ध झालं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी वीस ते पंचवीस जागा अ, या मैत्रीपूर्ण लढतीत. अ,
नाही नाही, असं काय मैत्रीपूर्ण वगैरे होत नसतं. हे चर्चा काय कुठून येत असतात तेच आम्हाला माहीत नाही. शेवटी जेव्हा युती म्हटलं तर युती म्हणूनच लढलं पाहिजे. मैत्रीपूर्ण करायचं तर मग युती कशाला करायची?